नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पुसद शहर पोलीस स्टेशन येथे भाजप नेते kirit somaiya दाखल. बांगलादेशी जन्म प्रमाणपत्र घोटाळा प्रकरणी पोलीस स्टेशन पुसदला दिली तक्रार.
मी फक्त 125 दस्तावेज अर्ज चेक केले, त्यात नाही 39 त्यांचा जन्माचा, भारतात जन्माचा काहीही एक पण कागदपत्र नाही आहे. आणि ते मी आज तक्रार दाखल केली आहे. माझी तक्रार त्यांनी स्वीकार केली आहे. 2-4 दिवसात त्याचा गुन्हा दाखल, FIR दाखल होणार. एकंदर 1250 अर्ज आलेले आहेत. तर हे जर पोलिसांनी ते 12.5 चेक करायचे, त्यानंतर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात 2,23,000 अर्ज आले, त्यातनं 1 लाखहून अधिक अर्जदारांनी बोगस पुरावे दिलेले आहेत. या सगळ्यांवर कारवाई होणार. यांच्यासाठी एक डिटेन्शन सेंटर तयार होत आहेत, तिथे यांना पाठवलं जातं. आता हा काय आहे की त्यांनी स्वतः येऊन सांगितलं आहे, अर्ज केले की माझ्याकडे माझी जन्मनोंद नाही झाली आहे. म्हणजे पुसदमध्ये 1200 आले आहेत, त्यातनं 97% मुस्लिम अर्ज आहेत आणि त्यांचं वय 25 ते 65 आहे. तर म्हणून असे हे सगळे बोगस महाराष्ट्रात आतापर्यंत 19 पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. पुसद हे 20वं पोलीस स्टेशन असेल. तो वास्तविकरित्या तो जो विषय आहे ते आहे जे अनधिकृत मशीद आहे, ज्या अनधिकृत मशिदीवर आणि जे मशिदीच्या नावाने जे लेन जिहाद चाललंय, अनधिकृत भोंगे आहेत, तोही विषय आता देवेंद्र फडणवीस सरकारने हातात घेतले आहेत. त्या अनधिकृत भोंग्यांवर हा हातोडा.
आज पोलीस स्टेशन पुसद शहर येथे आदरणीय kirit somaiyaजी माजी खासदार साहेब आले होते. त्यांचं म्हणणं होतं की <clears throat> Pusad शहरामध्ये काही लोकांना जन्ममृत्यूचे प्रमाणपत्र हे बोगस वाटल्या गेलेले आहे, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. सखोल चौकशी करून त्याच्यामध्ये जे कोणी दोषी आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर त्यांनी त्याबाबत आम्हाला एक तक्रार अर्ज दिलेला आहे. ते आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा करून पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवण्यात आलेली आहे. त्यांनी आम्हाला जे एक काही प्रपोजल दिलेलं आहे, त्या प्रपोजलमध्ये काही लोकांची नावे आहे आणि सोबतच त्यांनी काही पोलीस स्टेशनला झालेले FIR दाखल केलेले आणि काही एक SOP दिलेली आहे आम्हाला. त्या SOPचे सगळं ते त्या पद्धतीने पालन करून तुम्ही पुढील कारवाई त्याप्रमाणे करा असं त्यांचं म्हणणं होतं. तसं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी म्हटलं की आतापर्यंत 1200 लोकांना इश्यू करण्यात आलेले आहे, पण त्याच्यामध्ये 1200 लोक नेमकं कोणते हे काही माहिती नाही. तर ते माननीय ते संबंधित SDO ऑफिसवाल्यांना त्यांना आणि CO साहेबांना ते जबाबदारी देण्यात आली, ते थोडंसं तुम्ही शोधून काढा. त्याच्यानंतर त्यांची तक्रार काही मिळून आले तर ते तक्रार त्यांची पण तक्रार घेऊन आम्ही पुढील कारवाई करण्यात तजवीज ठेवली आहे.
साहेब, काही लोकांचे हे आपलं राशन कार्ड जरी बनलेले असले तर तहसीलदारामार्फत काही त्याचं.
नाही, तसं काही निवेदन आलेलं नाही, परंतु ते त्यांचं काही म्हणणं असेल ते राशन कार्डचं तर तुम्ही ते प्रत्यक्ष त्यांच्या स्तरावर ते प्रकरण निपटवून घेण्यात यावे.
Thank you sir.
Okay.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.